गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे वेध भक्तांना खूप आधीपासूनच लागलेले असतात. गणपतीचं आगमन, त्याची पूजा, गणेश उत्सवाचा सोहळा याची सुरुवात सर्वीकडे झालेली असते. सुरुवात मी मस्त अशी गणपती बाप्पाच्या रांगोळीने म्हणजे चुन्याची रांगोळी काढली होती आणि आमच्या आगरी भाषेत बोलायचं झालं तर कणा काढत होती. घरात अगदी सर्वीकडे गणपती बाप्पाच्या तयारीची सुरुवात खूप जोरदार चालू होती. गणपती बाप्पाला प्रिय आहे ते जास्वंदाचं लाल फूल, कारण गणपती बाप्पाचा वर्ण शेंद्री किंवा लाल आहे. त्यामुळे गणपती पूजेत जास्वंदाच्या लाल फुलाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गणपती बाप्पाला जास्वंदीच्या फुलांचा हार प्रामुख्याने वाहिला जातो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे बाप्पासाठी. गणपती बाप्पाची पूजा करताना नेहमी दुर्वाची जोडी वाहिली जाते, कारण बाप्पाला दुर्वा फार प्रिय आहे आणि त्यामुळेच गणपती बाप्पा प्रसन्न होतो. गणपती बाप्पाला नेहमी 21 दुर्वांची जोडी प्रामुख्याने वाहिली जाते. इथे आम्ही सर्वांनी गणपती बाप्पाची मस्त अशी पूजा करून घेतली. भगवान शंकर आणि पार्वतीपुत्र गणपती हे बुद्धीची देवता आहेत. तसंच हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला प्रथम पूजेचा मान आहे. कोणतंही कार्य असल्यावर सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा केली जाते, कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. विघ्नहर्ता म्हणजेच अर्थातच संकटाचं हरण करणारं असं आहे. हिंदू कॅलेंडरनुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. मग सर्वांची पूजा आटोपल्यानंतर आम्ही आरतीला सुरुवात केली. घरात सर्व गावातली मंडळी जमली होती. आणि मग आरतीला सुरुवात झाली. खूप असं प्रसन्न वातावरण घरात निर्माण झालं होतं. सुख करता दुःख हरता ही गणपती बाप्पाची आरती सगळीकडे सर्वप्रथम म्हटली जाते. ही आरती समर्थ रामदास स्वामी यांनी रचली आहे. गणेश चतुर्थीला घराघरात ही आरती ऐकू येते.
संपूर्ण भारतात आणि विदेशातही लोक आपल्या परंपरेनुसार 1.5 दिवस ते अगदी 11 दिवसांपर्यंत गणपतीची माहिती घेऊन त्याची स्थापना करून गणेशोत्सव साजरा करतात. मग बाप्पाची आरती संपली. लहान मोठ्यांनी सगळ्यांनी अशी बाप्पाची आरती घेतली होती. त्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलं. उकडीच्या मोदकाचं गणेश बाप्पांना नैवेद्य दाखवण्याचं विशेष महत्त्व आहे, कारण गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात. 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य बाप्पाला दाखवला जातो. सगळीकडे आरत्या संपल्यानंतर मग आम्ही जेवणाची सुरुवात केली. डाळ, भात, भाजी असं जेवण होतं. त्यानंतर आम्ही सर्वजण गणपती बाप्पा पाहायला बाहेर निघालो. सर्व फॅमिली आम्ही बाहेर गेलो. बाहेर वातावरण मस्त असं हिरवंगार झालं होतं. पाऊस नसल्या कारणाने आम्हाला जरा सोयीस्करच पडलं बाहेर जाणं. मग आम्ही आईला सुद्धा सोबत घेऊन निघालो होतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण बाहेर निर्माण झालेलं आहे. मग आम्ही गेलो आईच्या माहेरी म्हणजेच सांबरीत गणपती बाप्पा पाहायला मामाकडे. खूप छान असं पानांचं डेकोरेशन तिथे केलं होतं. मग घरात सर्वांच्या गप्पा टप्पा रंगल्या होत्या. आई आणि मामी अगदी मस्त अशा गप्पा मारत बसल्या होत्या. मग तिथे थोडासा आमचा जेवणाचा प्रोग्राम झाला. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त असं मराठी वर्षाचे सर्व सण दाखवलेले आहेत. खूप छान आणि सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे.
नंतर आम्ही एका ठिकाणी गणपती पाहायला गेलो होतो. तिथे आईने मस्त अगदी ढोलकीच्या तालावर गाण्यांचा ठेका धरला होता. सर्व अगदी मस्त मग्न होऊन गाणी ऐकत होते. आमच्या आगरी भाषेत ही गाणी खूप सुंदर रीतीने गायली जातात आणि आता ती खूप कमी ऐकायला मिळतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.